आणि तुम्हाला विनंती आहे सरपंच लोकांना, सदस्याला माझे हात जोडून, आत्ताचे मुख्यमंत्री आणि अजितदादांना प्रयत्न करून एक योजना काढली, मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजना. किती लोकांना माहित आहे का नाही माहित आहे. 17 सप्टेंबर पासून अर्ज करायचा आहे. तिचं पहिलं बक्षीस 5 कोटीचं आहे. पहिलं बक्षीस 5 कोटीचं बक्षीस आहे साहेब. खरं तर तुम्हाला हे सांगू नये मी, कारण जवळजवळ माझा हक्क आहे त्याच्यावर. तुम्हाला काय जागे करा मी. हे मजाकचा भाग सोडा, तुम्ही पण भाग घ्या. टोटल बक्षीस 250 कोटी. किती? 250 कोटी बक्षीस आहे सगळे. अर्धा कोटी तर भेटेल तुम्हाला. आणि लय सोपं आहे, त्याचा अभ्यास करा, काम करा. सरकारच्या जाग्यावर सरकारच्या पैशानं काम करायचं आणि बक्षीस आपल्याला आहे.